वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आंतरवाली सराटी येथून मराठा आरक्षणासाठी काढण्यात येणारी आरक्षण पायी दिंडी ही एकवीस तारखेला अहमदनगर जिल्ह्यात प्रवेश करणार असून एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी बाराबाभळी येथील जामिया मोहम्मदिया या मदरशाच्या पंच्याऐंशी एकर जागेवर मुक्काम करणार आहे. यावेळी अहमदनगर मराठा समाजाच्या वतीने तब्बल वीस लाख मराठा बांधवांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. बावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता बाराबाभळी येथून जरांगे पाटील हे पुणे महामार्गावरून पुढे जाणार असून नगर शहराच्या केडगाव येथे नाश्त्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. मुंबईकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जाणाऱ्या जरांगे यांच्या आरक्षण दिंडीत अहमदनगर जिल्ह्यातून तब्बल पाच लाख मराठा बांधव सामील होणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली आहे.
जरांगे पाटील वीस तारखेला आंतरवाली सराटी येथून निघणार आहेत. आपल्या नगर जिल्ह्यात त्यांचा प्रवेश एकवीस तारखेला सकाळी दहाच्या सुमारास पाथर्डी येथून होतोय. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी एकवीस तारखेला ते बाराबाभळी येथे मुक्कामास आपल्या नगर जिल्ह्यात येणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता ते तिथून निघून आपलं नगर शहरातून केडगाव मार्गे ते सुपा येथे पोहोचणार आहे. सुपा येथे यांचं दुपारचं जेवण होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे बावीस तारखेला संध्याकाळी रांजणगाव येथे त्यांची मुक्कामाची सोय केलेली आहे.
पाच लाख लोक.
आणि जेव्हा ते बे आंतरवाली सराटी येथून निघणार आहे तर तेव्हा त्यांच्यासोबत वीस लाखाच्या आसपास जमाव असणार आहे. तो जमाव जेव्हा नगर शहरात पोहोचणार तर नगर शहरात हा पंचवीस लाखाच्या आसपास होणार आहे. नगर शहरातून दोन ते तीन लाख लोक त्यांना त्यांच्या मोर्चात सहभागी होणार आहेत.
पंचवीस लाख लोक जेवणाची सोय केली.
आम्ही बाराबाभळी येथे वीस ते पंचवीस लाख लोकांची जेवणाची सोय, केडगाव येथे वीस ते पंचवीस लाख लोकांचं नाश्त्याची सोय केलेली आहे आणि तसेच सुपा येथे पंचवीस लाखहून जास्त जणांची दुपारच्या जेवणाची सोय केलेली आहे. आणि याच्यातून एक सामाजिक संदेश असा जातोय, माळी समाजाचे जे दत्ताभाऊ गाडळकर आहे त्यांनी पूर्ण ते मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आहे नगर शहराचे, तर त्यांनी आणि त्यांच्या पूर्ण समितीने टीमनी मेडिकलची सोय जे येताना लोकांना जो मेडिकली त्रास होणार आहे आणि डॉक्टरची टीम अशी त्यांनी संपूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. तसेच माळी समाजाचे जे नगरसेवक आहे धनंजय भैया जाधव त्यांनी पाण्याचे बॉटल पुरवण्याची सोय केलेली आहे आणि जे मुसलमान समाज आहे त्यांनी बाराबाभळी येथे पाणी असेल, त्यांची मदरसा असेल, तिथे राहण्याची सोय केलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हा सर्व भार उचलणार आहे आणि येणाऱ्या मराठ्यांचा पाहुणचार करणार आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.